साहित्यकेसरी काव्य स्पर्धा 2024 यासाठी कविता पाठवत आहे. कवितेचे शीर्षक चला कॉलेजला. जुना जमाना गेला, नवा जमाना आला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. आली विज्ञानाला गती, गेलं चंद्रावरी जग. अडाण्याला उमजत नाही, आलं कॅम्प्युटर युग. येणार नाही कोणी, अरे हुडकून नेऊ त्याला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. शिकून माणूस होतो शहाणा, शिकून सारे पुढे जाऊ. नोकरी व्यवसाय करून दोन घास सुखाचे खाऊ. या ज्ञानाच्या सागरी प्यारे अमृताचा पेला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. वेळ निघून गेल्यावरी संधी येणार नाही पुन्हा. विद्या लाथाळली मग घडल मोठा गुन्हा. जो अर्ध्यावर थांबला त्याचा जन्म वाया गेला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. जुना जमाना गेला, नवा जमाना आला. चला मुलांनो चला, कॉलेजला रे चला. धन्यवाद.